नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी.
आता आपल्या देशामध्ये जे ताकद सामान्य माणसाकडं असते ते श्रीमंत लोकांकडे नसते, लक्षात ठेवा. श्रीमंत लोकांमध्ये फक्त पैशाचं वेध असतंय आणि गरिबाकड आम्हाला ह्या माणसाला निवडून आणायचं ते वेध असतंय. ह्या दोघांमध्ये हा फरक राहतो आणि या फरकावरून तुम्ही विचार करा, गावाच्या गावं जसं आग्यामुळं उठतंय ना तसंही आता आगामुळं उठलेलं आहे. आता कुणाकुणाला चावणार आहे ते आता मी सांगू शकणार नाही तुम्हाला.
नाही, हां हां विकास झाला नाही काय?
दिवस केलं लोकांना त्या काय मला राहायला घर नाही.
हां हां बरं, यावेळेस बरं बरं, आपलं काय परिवर्तन नक्की आहे का?
ह्यांनाच करायचं आता. नक्की.
बरं, आपण जरी नको.
झरी नकोट. नको. ह्यावेळेस गरिबाचा आमदार करायचं आहे आणि परिवर्तन करायचं आम्हाला मतदारसंघामध्ये, तेच आमदार नको आहेत आम्हाला ह्यावेळेस.
बरं, मांडणीवरनं.
निवडून आलो
मग यावेळेस उत्तमराव वाघ का?
उत्तमराव वाघ.
अगोदर
साहेबाला भेटायला आलो, त्याच्या पाठिंबा द्यायला.
बरं, आपण कुठून आला?
मांडणी.
यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या
हो, झरी नकोन.
जरी नको. यावेळेस उत्तमराव वाघ साहेबाला
हो, साहेबालाच बदल.
नेऊन आलोय. मी जवळपास 20-25 वर्षापासून बघतोय, तीच तीच आमदार निवडून येतात आणि त्यांनी काही पण केलेला नाही आजपासून. त्यांनी त्याचे घरं भरले आणि त्यांनी त्याच्यासाठीच केले सगळं, जनतेसाठी काहीच केलेलं नाही. पण ह्या वेळेस 101% म्हणजे 100%वर 1% देऊन सांगतो की मी वाघ यांनाच आमदार करायचे यावेळेस. बाकी कुणीही होऊ शकणार नाही अहमदपूर तालुक्याचा आमदार यांच्याशिवाय. यांनाच करणार आम्ही यावेळेस.
पण आता बरेच जण येतील की तुमच्याकडे मत मागायला, काय म्हण?
कुणी बी येऊ द्या, आम्ही अजिबात त्यांना मत देणार नाही आणि गावात पण फटकू देणार नाही. बस.
यावेळेस फक्त उत्तम
हा, उत्तमराव वाघ म्हणजे उत्तमराव वाघच. मतदान मागा येतात आणि नंतर त्यांनी गावात पाऊल पण टाकत नाही. पुढल्या वर्षीच मतदान मागाय त्यांनी येणार. गावचा अजिबात विकास केलेला नाही.
अगोदर मत मागायला आल्यावर काय म्हणले?
मत मागायला गावचा विकास करूत म्हणतात, नंतर आल्यानंतर विकास नाही काय नाही. आम्हीच त्यांच्या दारात जावं लागते काही कारण असले की, पण ती आमच्याकडे ढोकून देखील बघत नाहीत. हां.
घराणेशाही राजकारणात नको यासाठी उत्तमराव वाघ यांच्या पाठीमागे आहोत आम्ही.
खरं तर उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी खंबीर असणार आहेत का?
खंबीर असणार आहे.
बरं, उत्तमराव वाघ. आपलं
उत्तमराव.
उत्तमराव वाघ साहेब पाठीमागं.
उत्तमराव वाघ.
बरं बरं.
उत्तमराव वाघ साहेब यांनाच मतदान करायचं.
कुठून आलात आपण?
मान्य होऊन आले.
यावेळेस परिवर्तन नक्की आहे का?
100%.
बरं बरं.
हो.
वाघ साहेबालाच मतदान.
वाघ साहेब.
वाघ साहेबाला पाठिंबा.
वाघ साहेब.
बरं.
वाघ साहेबाला.
हो, बदलायचं.
की तरुण पोरं बेकार आहेत, शाळा शिकून, कॉलेज शिकून, डिग्री घेऊन. आता जनतेमध्ये उत्साह निर्माण झाला आहे की आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी झगडणारा मनुष्य आम्हाला निवडून द्यायची आहे. आणि ते माझं काम बघतात माझं फेसबुक, व्हॉट्सअपला, आणि त्यांना एक वाटायला लागलं की बाबा ह्या माणसाला जर काहीतरी आपण निवडून दिलं तर आपल्या मतदारसंघामध्ये येणारे 5 वर्षे हे आनंदात जाणार आहेत.
हे जनतेचं एक विचार तयार झाले. तर
की हे सामान्य कार्यकर्ते आहेत, तुमच्या कार्यकर्त्यामध्ये कोणते मोठे कार्यकर्ते दिसत नाहीत. हे सामान्य लोक तुम्हाला साथ देतील आणि आमदार करतील का?
हे बघा, निवडून येण्यासाठी आतापर्यंत तुम्ही बघता
नाही की ज्यांना कोणीच विचारत नाही त्यांना उत्तमराव सगळं गावच्या गाव घेऊन चाललेत, पण मोठ्या लोक, श्रीमंत लोक उत्तमराव वाघ यांच्या बाजूला दिसत नाहीत. मग उत्तमराव वाघ खरंच पुढं आमदारकीला खरंच टिकतील का, असंही त्यांचं सध्या चाललंय.
हे बघा, मतदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, गरीबाला बी मतदानाचा हक्क आहे, श्रीमंताला बी मतदानाचा हक्क आहे. ते मतदान स्वरूपातून दाखवणार आहे तुम्हाला लोकशाही. आणि श्रीमंत आहे म्हणजे का त्याला एक दोन वोटिंगची पॉवर आहे का? जे गरीबाला आहे ते त्याला आहे. आणि हे पॉवर दाखवून देणार नाही आता तुम्हाला विधानसभेला.
म्हणजे शेवटी
माझं प्रतिष्ठान माध्यम जे आहे उत्तमराव वाघ प्रतिष्ठान, फक्त हे गोरगरिबासाठीच काम करणार आहे. मला श्रीमंताचं काही देणे घेणं नाही. श्रीमंत असतील ठीक आहे, त्यांना देवानं श्रीमंत केला, हे बी होतील आता श्रीमंत. चांगला आमदार आल्यानंतर ते पण श्रीमंत होतील.
आपण
आत्ता तुम्ही जे विचारलात की बाबा लोक येऊ लागले, ते सामान्य लोकांनी मुळं निवडणूक होते का?
नाही, तुम्ही काहीतरी आमिष वगैरे देताय लोकांना, काही खायला वगैरे देताय का? म्हणजे एवढं लोक का सुटलेत, त्यांनाही मोठा प्रश्न पडलाय.
त्यांच्या बाबतीत, लोकांच्या सामान्य बाबतीत जर बोलायचं झालं नाही, आमिषाच्या बाबतीत आमिष देऊन जर सगळ्या निवडणुका झाल्या असत्या तर कायम हेच जे आहे कारखानदार लोक आहेत तेच कायम सत्तेवर राहिले असते ना.
त्यांनी मंगल कार्यालय बुक करून जेवण द्यालेत की त्यांनी.
त्यांनी
हा, काय म्हणतात?
<clears throat> ते आमदार जुने आता मंगल कार्यालय बुक करून जेवण द्यालेत की माणसं हाजरीनं बोलवालेत आता.
हा, ते बघ.
हा, शिरूर अहमदपूर रोज एक मंगल कार्यालय बुक आहे. हा हा, हे गरीब माणसं एकूण एकाला वळखायचे म्हणून इथवर यायचे.
मग कोण आमिष देऊ लागले ते बघा.
अहो, त्यांनी काय करायलेत, उलट समाज बिघडवण्याचं काम करायला आहेत. दारू देणं, जेवण देणं, मी आजपासून जन्मल्यापासून बघतोय, मला जसं कळतंय तसं त्यांनी दुसरा विकासच केला नाही ह्याच्या व्यतिरिक्त.
फक्त दारू देऊन मतदान घेतले.
फक्त दारू आणि जेवण, मंगल कार्यालय बुक करायचं, गाड्याचे भाडे द्यायचे आणि जेवण दारू ही देऊन वाट लावायची.
म्हणजे 5 वर्षात एवढंच आहे का?
हो, 25 वर्षात 25 वर्ष झालं मी
हो, एवढंच आहे. 5 नाही, 25 वर्ष, 25
आणि सामान्य
बघतोय सतत.
वर्ष.
माणसाचा तुम्हाला माहीत आहे, जेव्हा खरं जास्त आपल्याला मतदारसंघामध्ये राबवायचे आहे तर बऱ्याच आपल्याला अडचणी आता हे करणार.
ह्याच्या व्यतिरिक्त.
नाही, पण गावचे गाव तुम्ही नुसते हनुमंतवाडीमध्ये आणताय तुमच्या
आणि सर्वसामान्य माणूसच आपल्या शेतकऱ्याचे गोरगरिबाचे जे विषय आहेत ते मांडू शकतो कुठेही विधानसभेमध्ये. का तर त्या सामान्य माणसाला ज्ञान असते की बाबा माझी परिस्थिती कशा परिस्थितीतून मी गुजरत गेलो, हे त्यांना थोडं ते पण थोडं म्हणजे डोक्यामध्ये कल्पना पाहिजे. आणि मी त्या कल्पनेच्या माध्यमातून समाजाची सेवा करत आहे.
लोक.
जाणीव आहे यांना, गरिबीची जाणीव आहे वाघ साहेबाला. स्वतः गरिबीतून यांनी जे आज यांचं वैभव आहे, गरिबी भोगले, सगळ्या यातना भोगून यांनी केले काम. तर ज्याला त्रासातून जो माणूस मोठा होतो त्याला त्या गरिबीची जाणीव असते, हे लोकायलाही कळून चुकलं आहे. त्याच्यामुळं लोक सगळे आता आपल्यातलाच माणूस म्हणून सामान्य माणसाच्या पाठीमागे राहायचे या उद्देशाने लोक स्वतःहून गाडी करून स्वतः वाघसाहेबाला भेटायला येऊ लागलेत. 4-8 दिवस झालं कंटिन्यू फोन आहेत, आम्ही आज येणार आहेत, उद्या येणार आहेत, आम्हाला सांगा कधी यायचं म्हणून लोक. म्हणजे इथंसुद्धा एवढी गर्दी होऊ लागली की त्यांना थांबावं लागलं आहे की उद्या या तुम्ही, आजच्या दिवस थांबा, लोक भरपूर आहेत. म्हणजे एवढा ओढा वाढला आहे, कारण सगळ्याची इच्छा आहे की यावेळेस आपल्याला या मतदारसंघात परिवर्तन करायचे आणि यावेळेस सामान्य माणसालाच निवडून द्यायचे, हे सर्व जनतेची इच्छा आहे.
बरं, आम्हाला असंही कळलं की जे मतदारसंघात तुमच्या जे सोबत जे प्रवेश करतायत त्यांनाही काहीतरी कुठेतरी दाबादाबी केलं जातं किंवा त्यांना बोललं जातं, असंही आम्हाला काही आता सध्या कळायला लागलं.
हे बघा, यांनी कितीही दाबादाबी करू द्या, हा जे तुम्हाला काल सांगितलं, मग हा जनतेचा उद्रेक आहे, उद्रेक, उद्रेक. आणि उद्रेक हा आपल्या देशामध्ये आता पण कोणी थांबवू शकत नाही. जेव्हा जनतेचा उद्रेक होतो ना, म्हणजे कुणी विचार करू शकत नाही, त्याच्यासमोर मी मी म्हणणारे नाक घासायला सुरुवात करतात उद्रेकाच्या पुढं. आता तुम्हाला दिसेल 2-3 महिन्याला हा भूकंप आहे म्हणून, आणि 2024ला जनता तुम्हाला दाखवून देईल की हा भूकंप झाला म्हणून. आणि ते तुम्हाला आता बघायचे आहे, वॉच कर, वेट अँड वॉच म्हणायचं याला.